मुंबई झालं सगळे रेडी बोलू ओसार। काल आपल्या सर्वांना माहितीये या राज्यात एक गाजर वाटपाचा कार्यक्रम झाला आणि या गाजर वाटपाच्या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं असेल तसं मुंबईसाठी काय मिळालं शहरी भागांसाठी काय मिळालं हा एक प्रश्न आपल्या सर्वांनाच उपस्थित झाला असेल आणि एक दिसते आपल्याला शहरी भागाला काही नाही ग्रामीण भागाला देखील तसं पाहिलं गेलं तर नुसतं निवडणुकीच्या आधी फसवण्याचा प्रयत्न होत आहे पण हा महाराष्ट्र फसला जाणार नाही हे आज आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या देखील बातम्यांमधून जे हे कळत आहे की जेवढं काही त्यांनी काल सांगितलेलं आहे ते फक्त होर्डिंगसाठी आहे बॅनरसाठी आहे ऍडव्हर्टायझिंगसाठी आहे आणि निवडणुकीनंतर त्यांचं सरकार तर येणारच नाही ना तरी देखील मिंदे सरकार जोपर्यंत जेवढे दिवस आहे तेवढे दिवस दाखवण्यासाठी आहे हे जरी असलं तरी आमची एक मागणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही इथे मांडत आहोत ही मागणी फार महत्वाची आहे शहरी भागांमध्ये खास करून अनेक शहरं जशी मुंबई आहे ठाणा आहे पुणे आहे कल्याण डोंबिवली आहे आपल्याला माहिती आहे खूप मोठ्या प्रमाणात स्लम सोसायटीज आहेत आणि या स्लम्समध्ये या झोपडपट्टी वसाहतींमध्ये आता आपण पाहिलं जाल तर अनेक अशा स्लम सोसायटीज आहेत जिथे वर्षान वर्ष कामं रखडलेली आहेत काही काही ठिकाणी बिल्डर सोडून गेलेले कामं विकासक नाही आहेत एसआरए या एसआरए मध्ये विकासक सोडून गेलेले आहेत आणि काम बंद पडलेलं आहे काही काही ठिकाणी भाडी दिली जात नाही आहेत आणि आमचं स्पष्ट मत आहे की अशा ठिकाणी सरकारने एक एजन्सी किंवा एसआरए मध्येच तशी यंत्रणा जाहीर करावी जसं म्हाडामधून वर्णी बीडीडी असेल वरळी नामजोशी असेल वर्णी नायगाव बीडीडी नामजोशी असेल आणि नायगाव असेल तसंच ह्या एस आर एमध्ये देखील सरकारनी एसआरए मध्ये एजन्सी बनवून कॉन्ट्रॅक्टर नेमून स्थानिक तिकडच्या लोकांना रहिवाशांना त्या स्लम सोसायटीज सोसायटीजना एसआरए ना, ना घर बांधून द्यावीत ही आमची पहिली मागणी राहील कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत बांधा दुसरी मागणी आमची ही आहे की अनेक आता स्लम सोसायटीज मध्ये बहुमसली स्लम झालेल्या आहेत बहुमसली झोपडपट्ट्या झालेल्या आहेत कधी ना कधीतरी त्यांना पात्रता त्यांची ठरवायला लागेल त्यांना मान्य करायला लागेल त्यांना सामून घेतलं जाईल आजपासूनच निर्णय झाला पाहिजे की जे बहुमजले स्लम झालेले आहेत मग मला वाटतं आपण एक, एक विषय मांडलेला तो वन प्लस वनचा अनेक ठिकाणी वन प्लस टू पण झालेले आहे ह्याच्यावर निर्णय घेऊन सकारात्मक निर्णय घेऊन त्यांना ह्या स्कीम्स मध्ये घेऊन त्यांना देखील त्यांची हक्काची घरं ही या सरकारनी दिलीच पाहिजेत अर्थात हे सरकार आता काही दिवसांचं आहे आम्ही तर हा निकाल आणूच आम्ही हा कायदा आणूच पण ते आधी जमलं तर या खोके सरकारने ते करावं ही आमची पूर्णपणे इच्छा आहे आणि मागणी आज आहे आ, काल अर्थसंकल्प मांडला गेला अजून त्याला सभागृहात मंजुरी मिळाली नाही मात्र काल शासन निर्णय काढून जे आहे ते इम्प्लिमेंट करायला सुरुवात केलेली आहे आता हे शासन निर्णय संविधाना किंवा आपल्या कायद्याना चिकतून आहे का कायद्याच्या दायऱ्यात बसतं का आणि आम्ही पहिल्यापासून जे सांगतोय की हे घटना बाह्य सरकार आहे संविधानाचा नेहमी अपमान करणार सरकार आहे आणि काल मला वाटतं मंजूर होण्याच्या आधी हा शासन निर्णय होऊ शकतो की नाही हा एक प्रश्न झालाच पण हे सगळं होर्डिंगसाठी केलं जातंय हे आपल्याला दिसलं असेल आता अनेक ठिकाणी अने मुंबईत तर हायकोर्टाची निकाल काही की तुम्ही इलिगल होर्डिंग लावू शकत नाहीत रस्तेर होर्डिंग लावू शकत नाहीत तरी घटना बाह्य मुख्यमंत्र्यांचे लावलेले आहेत दोन डीसीएम दिसत आहेत किंवा छोटे फोटोज आहेत मग हे नक्की क्रेडिट वॉरसाठी झालंय का आणि दीड हजार रुपयात नक्की कोणाचं काय भागणार आहे हा देखील एक प्रश्न कालच आम्ही मविया म्हणून इथे जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली आपल्याला सांगितलं की आमच्या वचननाम्यात तर साडेआठ हजार रुपये तर दीड हजार रुपयाचं साडेआठ हजार रुपये तरी करून त्यांनी आणि अगदी ज्या मध्य प्रदेशच्या धर्तीवरती लाडकी बहिणी योजना लागू करण्यात आली त्याच मध्य प्रदेशमध्ये ती योजना लागू करण्यासाठी आम्हाला त्यांना ती तिथे तीन महिने जवळपास होते मात्र आपल्या राज्यात बारामतीत पण लागू होणार आहे ना मात्र आपल्या राज्यात एक जुलैपासूनच ती योजना लागू होते कुठेतरी मतांची जुळवाजुळव करण्यासाठी सगळं नक्कीच हे मतांसाठी सुरू आहे आणि जसं मी सांगितलंय सरकार ते टिक म्हणजे भाज तरी लोकांना फसवण्यासाठी हा प्रयत्न होत आहेत लोक फसणार नाहीत कारण गेल्या दोन वर्षामध्ये आपण पाहिलं असेल महिला सुरक्षा असेल खरं तर हे सरकार जेव्हा पहिलं बनलं तेव्हा एकही महिला यांच्या कॅबिनेटमध्ये देखील नव्हती काही असे मंत्री आहेत त्यांच्या मंत्रिमंडळात की ज्यांना ज्यांनी सुप्रियता यांना घाणेड्या शिवे शिवे दिलेल्या आहेत ते देखील आहेत काही लोकांवर भयानक आरोप आहेत ते आहेत जर लाडली बहिनं असेल तर पहिलं ह्या लोकांची हकालपट्टी केली पाहिजे आणि मग ही स्कीम तुम्ही लागू करा आणि दीड हजार रुपयात कोणाला ह्या महागाईच्या जमान्यात काय मिळणार आहे चल निर्न। निर्न। आता शिव जयंती असेल किंवा राजीवच्या सोळा असेल हा कितीप्रमाणे होणार आहे हाय पिढला घेत उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा खंडाचं नाम आहे हे अपक्ष योजनेद्वाराच आय कार्ड घेऊन काम करत होते मतमू केंद्रावर अस स्वतः निर्णय अधिकारी बन निवड निर्णय निवडणूक अधिकारी बन आता आपल्याला कळेल ते त्यांच्या तुमचे का कारणाने पळून गेले होते ते तर त्यांनी जग जाहीर सांगितलं होतं तरी देखील आता जेव्हा हे सगळे Uh, कोर्टात येईल सगळ्या गोष्टी तेव्हा कारवाई होणार आणि जे लोकशाहीला फसवायला जातात जे संविधान बदललं जातात आणि जे लोकांची फसवणूक करतात त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार आमचं सरकार बसतंय दिल्लीत पण बसणार आणि इथे पण बसणार जी तुम्ही काय होतं आणि होत तुमच्याकडे आल्याचं स्वागत नाही नाही त्यांनी मला गंमत म्हणून विचारलं भेटूया का तुम्ही त्यांना गम्पत म्हणून विचारलं चला लिफ्टच भेटा ना म्हणजे बातम्या परत सुरू होतील असं काही द्रक्ष घातलं म्हणून काहीतरी ते होतं ते गंमत ठीक आहे मला वाटतं आजचे हे हा विषय महत्वाचा फार महत्वाचा आहे कारण आपल्याला माहितीये मुंबईत अनेक एसआरे रखडलेले आहेत अनेक एसआरए रखडले उद्योग मंत्र्यांनी सभागृहात कधी नाही पण कधी काढणार निवडणुकीच्या आधी काढणार कुठच्या दोन हजार च्या दोन हजार च्या कारण ह्या सरकारमध्ये आपल्याला मागच्या वेळी सांगितलं होतं डायव्हॉर्स जे मागच्या वर्षीचं झालं साधारणपणे पस्तीस ते चाळीस कोट्याची मजा मस्ती झाली तिथे एक सुद्धा काम झालं नाही एक तरी मला इकडे प्लांट आलेला दाखवा दुसरं म्हणजे ह्या वर्षी गेले, ते गेले तेवढंच खर्च झाला पण कुठेही मजा मस्तीशिवाय दुसरं काही झालं नाही आम्ही जसं त्यावेळी टाइम टेबल दाखवलं होतं एकदाच आमची डायव्हर्स व्हिजिट झाली होती जे प्रोजेक्ट झाले ते आले नंतर एक नेदरलँडची पण ट्रीप झाली त्याच्यात दोन तीन आयुक्त आणि आयुक्त होते त्याच्यावर पण आम्ही आरटीए टाकून माहिती काढलेली आहे तो देखील आम्ही जी काही माहितीचा एक बॉम्ब आहे तो लोकांसमोर लवकर आणू दिले कोटी कमी केलेलं आहे भाडं कमी करण्याचं कारण काय दुसरं म्हणजे तिथे जे रेस्टॉरंट आहेत ते नक्की भाडं जे गेले दहा वर्ष होते ते भाडं भरत होते महानगरपालिकेकडे नाही दुसरा प्रश्न तिसरा प्रश्न म्हणजे आज पण हाच प्रश्न उपस्थित होतो की वरती आमच्या दबावामुळे काही कन्स्ट्रक्शन करणार नाही असं कॅबिनेटने जरी मान्य केलं असेल तरी अंडरग्राऊंड तुम्ही कार पार्क करणार आहेत की नाही ह्याची स्पष्टता येऊ द्या चौथी गोष्ट म्हणजे थीम पार्कची थी कोणालाच गरज नाही कोणाला एस एल वर्ल्ड वर्लीमध्ये नकोय लँडस्केपिंग करून पाहिजे पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिथे आमचे साधारणपणे अडीचशे तीनशे लोक राहतात साडेतीनशे लोक राहतात आणि आम्ही आम्ही मग सुनील जे जे असतील मी सचिन असेल आमच्या आमदारकीच्या सुविधा देत आलेलो मग कधी पाण्याचं असेल कधी काय असेल त्यांना तुम्ही कुठे नेणार ते सगळे तिथेच वर काम करतात आणि आपल्या सर्वांचे जे टॅक्सपेर म्हणून पैसे आहेत शंभर कोटी ते तुम्ही तबेल्यांवर खर्च करणार का तबेले मालक जे आहेत ते स्वतःचे घोडे पाळतात तिथे रेसिंग करतात त्यांना विरोध नाहीये पण जर स्वतः घोडे पाळू शकतात तर तबेले तरी दागरुजी करू शकतात आमच्या पैशाने म्हणजे मुंबईच्या पैशाने ज्या मुंबईच्या बीएसटीला हे सरकार आर्थिक सहाय्य करायला नाकार देत तेच सरकार आरडब्ल्यूटीसीच्या तबेल्यांना शंभर कोटी उधळपट्टी करते हे तुम्हाला मान्य आहे का